माणुसकीला काळीमा. कंधार येथे पुलाजवळ मृत अर्भक बेवारस अवस्थेत सापडले. कंधार तालुक्यातील घोडज कुरुळा रस्त्यावर पुलाजवळ रस्त्याच्या कडेला एक मृत अर्भक आढळून आल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. हे अर्भक सुमारे वीस ते चोवीस आठवड्याचे असल्याचा अंदाज आहे. घोडज कुरुळा रस्त्यावरील पुलाच्या पूर्वेकडील रस्त्याच्या कडेला उत्तर बाजूस हे अर्भक नागरिकांना आढळून आले. घटनेची माहिती मिळताच कंधार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक चंद्रकांत जाधव साहेब, पोलीस उपनिरीक्षक पिपरखेडे मॅडम आणि बीट हवालदार डी एच चोपवाड यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांनी तातडीने घटनास्थळी भेट दिली. पोलीस निरीक्षक चंद्रकांत जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला आहे. सध्या पोलीस उपनिरीक्षक Piparkhede madam, beat police head constable Chopwad आणि पोलीस कॉन्स्टेबल गणपती केंद्रे हे या मृत अर्भकाबाबत अधिक चौकशी आणि तपास करत आहेत. या मृत अर्भकाचा येथे कोणी आणि कोणत्या परिस्थितीत त्याग केला या दिशेने पोलीस तपास करत आहेत.